मी काय काय म्हणले माहिती आहे ना?
हं. हा, बाजार काय काय आणायचा?
टमाटे घेऊन या, कोथिंबीर आणा, दोन तीन भाजीला घेऊन या.
हा. बर.
हा या लवकर मग.
बर.
म्याव म्याव. यायला का रे आहे ना?
बाई आला काय माझा बोका?
म्याव. ही अशी नाही ऐकायची.
अरे कुठं बघून चाललाय तू?
अरे म्हणलं कोण येतंय का काय?
कुणी आहे का बाहेर?
नाही कोण नाही.
हा का?
हम्म, ये बस.
काय रे तू कस काय आला आता?
अरे ती तुझी सासू गेलेली पाहिली, मग आलो हळूहळू.
हा पाहिलं नाही ना सासून तू इकडे येताना?
नाही राव, नाही पाहिलं. तू नको टेन्शन घेऊ. होय, पण तू कसं काय इथं राहते?
हा बाबा काय रे,
तो काय ते नवरा आणि काय तारा ते ना, मग ते नवरा तुला तसं तसं पण जीव लावित नाही, आणि ही सासू असल्या तऱ्हेची.
कस काय राहते म्हणजे आता राहते बाबा, काय करतो.
मला तर असं पण माहिती आहे नवरा सकाळीच तुला जातो, त्याच्यामुळे मग चला. आणि राहिली सासूची अडचण, सासू आज गेली होती, मग म्हणलं चला भेटून यावा.
हम्म, म्हणून आला वय तू.
हम्म,
मी काय बघतो आज सोड.
सोड मग, सोडायसाठी आलो बोललो आलोय का मग इथं? धरू दे.
तू बरं असं काय बघतोय सोड.
आता सोडायसाठी आलोय का? धरू दे, इकडे इकडे दे.
अरे
होय, पण मी काय म्हणतो, तू दिन त्या नवऱ्याला सोडून
काय त्याला सोडून देऊन काय करू बाबा?
चल माय बरं, मी तुझ्यासाठी येतोय आणि सगळ्यांना सोडून राहू.
हा तू तू देशील मला तिकडे सोडून.
हम्म, असं कसं सोडून देईन?
मग
जीव लावलाय तुला, असं नाही सोडून देणार,
आता लावतोय पण नंतरच काय बाबा?
नंतर पण लावेन. मी काय म्हणतोय, जाऊ दे ना, चल ना.
काय कुठं?
अरे चल ती त्या नवऱ्याला सोडून, काय त्या नवऱ्याच्यात
हे नाही रे बाबा का बस. आई वडील
आता त्याच त्याची तर सगळी कामं मीच करतोय, मग काय त्याच्यात ठेवलंय तो मोकरा?
काय काम करतोय?
अरे म्हणजे भेटतोय हे र.
ते भेटणं वेगळं आहे बाबा, माझ्या आई वडीलची इज्जत जाईन ना त्यात काय.
तो आई वडिलांना सांग मग.
नको नको, त्यांनी दिलं लग्न लावून बाबा मला आता राहावंच लागन कसं पण.
कसं पण मग का बळच राहते होय?
मग आता काय करतो माझं नशीब.
मग तुला म्हणतोय ना, नशीब बदलतोय ना मी तुझं, मग चल ना. काय म्हणतोय तू मा मनावर घेणार आहे का नाही?
काय मनावर घ्यायचं
मग
तुझं? काय रे दळवेस सारखं आलं का तेच म्हणतो नवरा सोडून, दुसरं काय बोलता येत नाही तुला?
मग जाऊ दे, चल चल आपण आतमध्ये जाऊ.
कशाला?
कशाला जातात?
नको
नको काय मग काय बोलून घेतलंय?
बस ना, तुला काय खाय प्यायला देऊ का? चहा करू का?
नको मला काय असली बायको माझ्या नशिबात पाहिजे होती.
नाही तुझ्या नशिबात आता काय करतो.
चल ना मग, मी म्हणतोय ना आता सांभाळतो.
हा तुला कळतंय का माझं लग्न झालंय ना आता?
हो दे ना मग, त्याला काय होतंय, ते नवऱ्याला सोडून.
हे गप्पे बाबा, तुझं काय नवऱ्याला सोडून दे, तेवढंच बोलतोय तू फक्त.
अय पूजा,
आपलं
काय माहिती कोणा तू पळ लवकर. अरे बाबा
काय करते रे?
काय हो?
अरे कसला आवाज आला काहीतरी पळाल्याने, काय वाजलं नेमकं?
अहो काय नाही, तो बोक्या होता. तुम्ही लवकर आले आज.
मग झालं काम, आलं लवकर. कोण कुठं गेलं? वर वर वाळा टाकलेलं होतं.
अहो गेला असेल तू गच्चीत आता.
अरे मग खाली काढावं लागणार त्याला, कळत काय?
अहो नका जाऊ द्या ना, कशाला बसा तुम्ही आता चालून पाणी बिणी घ्या या बसा.
अरे मग तो काढा खाली त्याला जाऊन.
अहो मरद दुसऱ्या गच्चीवर जाईन तो उड्या मारून.
येडी काय जरा, तुला कळतं का नाही जरा?
अहो
हो पुढे झालं तुझं लय नाटक आता, चल. हे तुझा बोका आहे का? मला बोका गच्चीवर गेलाय, नका जाऊ वर. ही नाटक चालते तुझ्या माया माग. अरे बोल ना, बोल जरा बोल.
अहो ते मी ना ते आपले लाईट फिटिंग करायची होती ना, त्याच्यामुळे बोलवलं होतं.
हे लाईट फिटिंग करतो का मला येड करते काय आता? आपलं मी जातोय काम आले तो चाललेत नाटक माया माग. काय कम पडतंय नेमकं? हो रे, तुला कळत नाही का अजिबातच?
तिची चुकी.
हे आपलं शान नाही, दुसऱ्याला काय नाव ठेवणार मी तरी? मला काय बोलायचं नाही, तू आईला बोलून घेतो, काय असेल तीच मिटवीन आता. हो बाहेर हो तू पर चल. काय नाही काय नाही, हिला परत ठेवायचेच नाही, लय नाटकं करून झाली आता हिची. या सासूबाई या, तुमचीच वाट बघत होतो.
बया का लय एवढी गाय गाय बोलवलं, काय भानगड?
काय सगळंच काय करणार, बसा.
हे काय बसले की आले काय?
आता पाणी विचारू का नको आता? चांगले संस्कार लावले पोरीला, दिन पाणी तुम्हाला आणून.
हा गो बाय,
ती
हा गो बाय, एवढं काय ग- गरम व्हायची गरज आहे?
गरम व्हायची
मग शिस्तीत राहावं लागत असत,
कोणी राहायचं, मी का तिने?
सगळ्यांनीच राहावं लागत. मी का तिने माझी एक हाताने टाळी वाजत नसते आजकाल.
विचारा ना मग तिला काय केलं काय नाही. नाही तुमचेच वाजत ते, आमचे नाही वाजत.
काय केलं तिने? रामकृष्ण हरी. काय झालं ग बाई?
काय नाही झालं.
मग का म्हणतात रे असं?
बोल बोल जरा, काय ते सांग, काय नाही बस.
हा सांग बाई, काय आपलं असन तस काय आता त्यांच्या पदरी पडत वाढन हसून करायचंय आपल्याला गोड.
अगं आई ते ना लाईट फिटिंग करायची होती ना.
हा
अरे खोटं नको बोलू, मी घरी अजून.
पण तुम्ही बोलून द्या की, काय एवढं बोलतात?
मी सांगतो ना, मी सांगतो तिची काय करायचं तवा.
हा बर बर, हा सांगा काय भानगडी?
बाहेर बाहेर कामाला गेलं तर बसली पोराला घेऊन घरात तिथं. आई कुठं जाते नाही त्याची वाट बघायची आणि घेतलं लगेच पोरांना बोलून घरात. नुसतं घरचे माणसं बाहेर जायची वाट बघायची आणि पोरं बोलून घ्यायची घरी. ही असले संस्कार लावलेत का पोरीला?
ए जास्त बोलायचं नाही, अजिबात नाही. पोरग कुणाचं आहे?
कोणाचं आहे ते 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 त्याला विचारा कोण कोण बोललंय.
हा कस काय आलं तुमच्या घरी? हे तुमचं असल्यामुळं तुमचं हे पगुळे आधीच कशाला लाड केला यांच्या जवळ? हा ती काय करेल लेकरू?
आपलंच घरचं नीट नाही, त्याला काय नाव ठेवणार मी तवा? त्यांनी तर त्यांनी सोडलेलीच लाज आहे.
पण मग पण तुम्ही विचार करायचा आम्ही घरी नसताना आमच्या घरी येऊ नका. मग तुम्ही आधी कशाला यांचा लाड करून ठेवला, जवळ कशाला घेतली ही शेजारी बोकांडी? तुम्हाला आधी बोकांडी लागते बसायला ना, आता तुम्ही कामाला गेल्यावर बसले मनाने येऊन.
बघा हे पोरीची आई स्वतःच्या पोरी चूक नाही दिसायची, दुसऱ्याच बरोबर करीन.
हा मग
असलं काय वळण लावलं पोरीला गोडान धडाचं? हा पोराला जसं काय तिने राव का नको राव केलंय घरात.
पण विचार करा ना, हे पोरग आलं कसं?
हा असलं वळण,
आई बोलून घेतल्याशिवाय आलं का? एवढं कळत नाही का मग?
कुणी कुणी बोलून घेतलं? तुमचं आधीच आहे ना, हे तुमचा शेजारी आहे ना, हे कुणाच पोरग आहे?
विचारा ना त्याला.
असला संस्कार लावा नाही लेकीला, चांगला लावीत जावात, असले चांगले संस्कार.
आम्ही परमेश्वराला हात जोडून येत, आमचं चांगलं येत.
हा तुमचा परमेश्वर गेला कुठं?
हा एवढं रस्त बोलायचं आलायचं. सून आता तुमची गाय तशी लेक आणि आई तशी लेक, आणि आता ही सून कोणाची झाली?
आई तशी लेक,
तुमची.
पण आई सारखीच आहे ना ती अजून, आईचा पाइंडच सोडित नाही.
अजिबात नाही राहिली आता. पण आता ती दुसऱ्या घरी गेली ना, तिने आता काय पहिल्या पुरी म्हणायच्या ना, आणा घ्यायचं म्हणल्या काय म्हणायच्या, लाल मणी तोडण काळ मणी जडिवलं. आणि आता ह्या नवऱ्याच्या जीवासाठी आई बापा सोडवलं, तिने आई बापा सोडून दिल्यात.
आणि बाई माझ्या बरोबर बोला, काय बोलायचं ती येईन बाई, माझ्या पोराला मध्ये घेऊच नका, त्याला कळतच नाही.
हा काय बाय तारा, हे असं असतं, ह्याच्यासाठी जावायला फोन केला आणि बोलून घेतलंय बघा.
नाही तुमचं चुकलेलं नाही दिसायचं. तुझा वर तुझ्याकडचं नंतर बघतो.
ते कुठला पाहिजे घेऊन त्याच.
तू इकडे, तू जरा पुढे ये इथं.
तुम्ही आधी आधीच तुमच्या घरात अजिबात हे असलं संसार ठेवायचं नव्हतं. तुम्ही आधी वळण लावायचं, आता आपल्या घरात आपली पोरगी नांदा यायची, ती राहत मनुष्य आपल्या घरात येऊन द्यायचं नाही, तुमचं कर्तव्य होतं.
अहो तुमच्या पोरीला समजून सांगा ना, आम्हालाच बोला, तुम्हाला कळतं काय बोलावून काय नाही.
हा पण ती नवीन लेकरू ती कसं काय काय लोकांचं लेकरू आलेलं तुमच्या घरात आलेलं ढकलून देईन.
आणि नवीन लेकराला कशाला माणसं गोळा करीन आणावं वाटते?
कोण
पण आता ती तुमचं आधी वळण लावलेलं मनानेच आले ना ती पोरग.
हा आमचं काय वळा नाही, आम्ही म्हणलोय माणसं सगळं गावदल गोळा करून आण बाई लवकरच.
मग
आमच्या माग काय करते? आम्ही तेच लक्ष ठेवलं का त्याच्यावर?
हा
पण तुम्हीच आधी चूक केली, तुम्ही तुमच्या घरात येऊन नसताना दिलं तर लेकराला काहीच म्हणता नसताल.
आम्ही सुखी.
पण आता ती ती आल्याच्या मोर आले असेल पोरगी, मग म्हणता हा याच्या बरोबर आले.
नाही
हा ही आईची शिकेल, आमचं वळण, आम्ही आलतो तुमच्या घरी तिला शिकवायला.
पण हे आधीच तुमचं वळाने. हा त्या पोराला कशाला, अहो पोरीचं द्या सोडून, पण बाकीचे लेकरं आले का तुमच्या घरी कशाला आधी?
हम्म
नाही ती ती काय असणार तुमच्या घरीच राहू द्या, तिला घेऊन जा, तुमच्या इथं ठेवूच नका.
नाही ती जाऊ दे, जा घेऊन जा, आम्हाला लागतच नाही, घेऊन जा.
अहो चुलीचं लाकूड चुलीला जाळावं लागतं, घरी न्यायला नाही आले मी लेक.
नाही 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 नाही. आणि मग कशाला आल्या?
आणि तुमचं लेक काय करेल?
हा
लेक घरी नेली तर काय करणार?
नाही मग आमचं आमचं आम्ही काय करू, तिला घेऊन जा इथून.
दुसरी करून देता येईल, काही करता येईल.
हा तुम्हाला कोण द्यायला मोकळं उठा.
हा दु पोराला वय आ कुणी बी आता पुरी किती काय येत्यान या आठवड्यात.
हा हा आता नाही, आता ते गेला जमाना, आता जमाना गेला.
तुम्ही पोरगी नेऊन पोरगी नेऊन बघा चार दिवसात तुम्हाला लगेच
हे
तुम्ही माझ
लग्नाला.
हे म्हातारी बोलून देणार होय.
हा
काय ना काय आमचं काय ना काय बघू आपण, तिला घेऊन जा इथून.
मी लेक न्यायला नाही आली, ती लेकरू हुडबुद आहे, हुकलं चुकलं तुमच्या पदरात टाकलेले. काय कमी जास्त झालं तर माझ्या लेकराच्या केसाला धक्का लागला तर मी येईन तुम्ही इथं.
म्हणजे अजून धमकीत द्यायची का आम्हाला पण?
हा पण तुम्ही विचार करा ना, ती लेकरू आहे. मांडीव जर लेकरू हागलं तर मांडी कापून काढता का तुम्ही?
मांडी कापून.
झालं आला म्हातारीचा परत त्या लेकरापासून.
हा,
हा
मी काय म्हणतो एखादं,
आली बाया म्हातारी, म्हातारी आडवी आहे ही.
अरे
आडवी असू ना तर उभी असू, पण
हा, ही म्हातारी बांड कुदळी आहे. ही बांडासाठी आलेली आहे, ही लेक न्यायला नाही आली, ही लेकीचं रांकी लावायला नाही आली.
अरे
हा मग हे आता कळलं ना मग ते.
हा, ही रांकी लावायला नाही आली, ही
हा
अरे मग चुक
आमच्या आमचा कुदबा काढाय आलेली आहे ही.
मग मग माझं आधी ऐकून घ्या.
हा
एकदा लेकरू दिलं ना ती नांदाय त्याच्या त्याच्या घरी नेलं, माघारी नेले होते मोठ्यापणा राहतो का?
हा, दिलं ना. हा बरं, नाही अजिबात नाही राहिला.
अपमानाची बाजू होती.
बरी बाई इकडून आली
हा अपमानाची
नाही मग
आमचा उपसा काढायला.
बाजू होती, मी नसती नेत.
चुकल्याला जरा मग ते सांगा, मी समजून
मग मी हा सांगते ना, माझी ऐकायसारखी लेख आहे. आता तुम्ही एवढा गोंधळ घातलाय पण मनाने माझी लेख ऐकल.
कोणी ऐकायचं ते समजून
हा ऐकन
हा
सांगायचं परत नाही एवढं.
ऐकन जा.
होय माडे होत्या काय परत चुका अशा?
एक पट येईन दुप्पट सून.
बस झालं.
बस झालं, आम्हालाच दाबायचं बातावानी शिजलेल्या.
मग
बसा गपचीप.
आणि मग बसावंच लागतं.
हा नाही बसणार आम्ही.
एक काम करा ना, ते तिला समजून सांगा घरात नेऊन काय असेल ते, परत असं चुका नको व्हायला.
हा
नाही चुकणार माझं लेकरू, अजिबात चुकत नसतं. माझं लेकरू एकदम रत्नाची खाणी. हा हा
हे रत्नाची का राशी नसती.
हा, रत्नाची खाली माझ्या बी नाव रत्न आहे.
हा मग हा ओके सोने. हा आसन.
हा
हा
बरं जाऊ दे, नका मांडू, ते जा करा येते काय कर त्यांना चहा. ए जा चहा मांड
चलाय
काय बाई येईन येईन खुशाल समोर माझी म्हणते वरू फाटीच आहे.
आणि जरा समजून सांगा तिला एकदा
आणि आधी लेख करता नव्हती काय वरू फाटी दिसली तवा.
जरा.
तेव्हा कुणालाच नसतं दिसत.
हा तवा बरं डोळ्यावर भात बांधला होता.
हा तेव्हा तुम्हाला चांगलं दिसत ना आम्हाला दिसत.
हा म्हणूनच म्हणलं त्या टायमाला बरं डोळ्यावर भात बांधला होता तवा तुम्हाला लेख मिळत नव्हती ना सुन.
हा हा, डोळ्यावर बाताची काय नाही. मग एवढं गबाळ तुमचं आम्ही खाल्लं नाही, आम्ही उलट तुम्हाला दिलं. जा
फुकाट दिलं काय माझं सोनं दिलंय तुम्हाला.
सोनं
चला जाऊ दे,
हा
दिलं दिलं टाकाल जा.
अशीच बडबड.
हा.
चल चल तू पण चहा प्याल चल, जाऊ दे यांचं या गीत चालणार आहे उरफाटत.